महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्यांची वसमत तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करावे यासाठी महाविकास आघाडीकडून उपविभागीय या अधिकारी यांना निवेदन वसमत तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी याकरिता आज भारतीय हो, राष्ट्रीय काँग्रेस शिवसेना उबाठा राष्ट्रवादी शरद पवार गट समाजवादी पार्टी महाविकास आघाडी वसमतच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी वसमत उपविभागीय पोलीस अधिकारी वसमत माननीय तहसीलदार वसमत माननीय पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन वसमत यांना निवेदन देण्यात आले आठ दिवसात सर्व अवैध धंदे बंद करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अन्यथा महाविकास आघाडी वसमतच्या वतीने लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनकर्त्यांनी दिलेला आहे तालुक्यामध्ये वसमत शहरामध्ये सर्वत्र अवैध धंदे हे मोठ्या संख्येने खोपावत आहेत आज महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय विभागीय कार्यालय वसमत या ठिकाणी आम्ही अवैध धंदे बंद करावेत या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे आज आपण जर पाहिलं वसमतच्या सर्व शहरातील गल्ली बोळामध्ये हव्या तरी त्या गां गांजा विकला जातो डाडू विकली जाते फटका थोरात चालू आहे सर्व या गोष्टी आमच्या प्रशासनाच्या डोळ्याच्या समोर सुरू असताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे कुठली ठोस कारवाई करताना दिसत नाही आज वसमत तालुका हे अवैध धंद्यासाठी अतिशय अनुकूल तालुका म्हणून संपूर्ण ओळख झालेली आहे आमच्या पोलीस प्रशासनाकडून फक्त नाट्यमय पद्धतीने कारवाई केली जाते आणि त्यानंतर परिस्थिती तैसे तसे होते की अवैध धंद्यामुळे अनेक तरुण हे वामार्गाला लागलेले आहेत कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अशा ह्या गोष्टी या वसमत तालुक्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आठ दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कुठलीही कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही आठ दिवसाच्या नंतर लोकशाही मार्गाने महाविकास आघाडीच्या वतीनं वसमत शहरामध्ये तीव्र आंदोलन करू आज रोजपणे चालू आहे अवैध धंदे वसमतला गल्ली घोड्यात फटका चालू आहे हयातनगर फाटा इथे परभणीहून येऊन लोक कलब चालवत आहे इथं रेती गिट्टी वाळू आणि असे अनेक प्रकार वसमतला चालू आहे गहू आणि तांदूळची तस्करी चालू आहे इथं हे वसमत शहर मधल्यानं अवैध धंद्याचा अड्डा झालेला आहे अधिकाऱ्याला अधिकाऱ्याच्या समोर वसमत पोलीस स्टेशनच्या समोर डीवायस पी ऑफिसच्या समोर सर्व गल्ली गोळ्यात मटका चालू आहे तरी अधिकारीला काही आपले कारवाई करत नाही यांना मोठ्या आप प्रमाणावर हप्ते चालू आहे सर्व लोकांना आणि हे धंदे चालू आहे वसमत बसस्टँडला आयटो चालू आहे एक एक ऑटोला हजार हजार रुपये आयटोचे पैसे यांना पोलीस स्टेशनला येतात मटक्याचे येतात कलब येतात हे सर्व पैसे वसमत पोलीस स्टेशनला चालू आहे तरी कारवाई होत नाही याचा अर्थ आहे की यांचा यांना अधिक सगळे अधिकारी याच्यात मिसळलेले आहेत तरी मी प्रशासनाला विनंती करतो आय जी साहेबाला एस पी साहेबाला विनंती करतो ते आठ दिवसाच्या आधी धंदे बंद करावे आणि यांच्यावर कारवाई करावी नसता आम्ही वसमत बंद ठेवणार इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपव आज महाविकास आघाडीकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे तालुक्यातील तालु जे अवैध धंदे सुरू आहेत मटका वाळू गुटखा सर्व प्रशासनाचे अधिकारी डोळे झाक करून सपोर्ट करत आहेत या नंबर दोनच्या धंद्यांना आणि काही ठराविक पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचे वाहन चालून काही कार्यकर्त्यांचे काही रेतीच्या गाड्या असतील त्यांना लावण्यात काहीतरी कारवाई केलेली दाखवत आहेत आणि जे काही काही ठराविक लोकांचे धंदे सुरू सुरूच आहेत ज्यांचे काही पुढाऱ्यांच्या आशीर्वाद त्यांच्या रेतीच्या गाड्या सुरू आहेत त्यांचे मटके सुरू आहेत काहीतरी क्लब सुरू आहेत आणि काहीतरी नवीन कोणी सुरू केलं त्याला पकडून आणून इथं कारवाई करून दाखवत आहेत की आम्ही प्रशासन कारवाई करत आहोत धंदे देत नाहीत पण सर्व धंदे इथं शहरात व तालुक्यामध्ये खुलेआम चालू आहेत जर प्रशासनाने या आठ दिवसामध्ये धंदेवाल्यांवर पूर्ण कारवाई करून जर बंद नाही केले तर महाविकास आघाडीकडून आम्ही रस्ता रोको करून किंवा उपोषण करून या आंदोलनाचा आम्ही या दोन दोन नंबरच्या धंद्यांचा निषेध व्यक्त करू सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस अन अपडेट